Shri Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मित्रांनो, इस्कॉनच्या ह्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पहिला भाग हा आपण पालघर येथील इस्कॉन मंदिराचा केला आणि दुसरा भाग आजचा जो आहे तो आपण जुहू येथील इस्कॉन मंदिरात करणार आहोत. चला तर ह्या शुभ सकाळी आपण हरे राम हरे कृष्णा ह्या मंदिरात म्हणजेच अर्थात जुहू येथील इस्कॉन मंदिरात जाऊया आणि प्रभू श्रीकृष्णाचं दर्शन घेऊया. चला माझ्याबरोबर.
Jaya Jaya Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Bhajaman Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Jaya Jaya Radhe Radhe Govinda Govinda Radhe. All that karma floating away. Wow, wow, wow. Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Let's hear it, let's hear it. Bhajaman Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Radhe!
Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
All together, please. Radhe Radhe Govinda
Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
Radhe Radhe Radhe
Govinda Govinda Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
Hare Ram Hare Ram Ram.
Bhajamana Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Bhajamana Radhe Radhe Govinda Govinda Radhe. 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 Govinda. Radhe.
Govinda. Oh Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Bhajaman Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Oh Radhe Radhe Govinda Govinda Radhe.
मित्रांनो, इस्कॉन मंदिराच्या चार पावलं पुढे चाललात की तुम्हाला मुक्तेश्वर देवालय हा एक म-, मंदिर पाहायला मिळेल. चला तर आता मुक्तेश्वर देवालयामध्ये जाऊया आणि तिकडच्या देवांचं दर्शन घेऊया. दहा रुपये नंतर.
मित्रांनो, आपण मंदिराचं आता हे सात माळ्याच्या बिल्डिंगमध्ये मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला इकडून लिफ्टने वरती जायचं आहे. त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाराष्ट्र, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर तमिळनाडू आणि घृष्णेश्वर अशा मित्रांनो इथे बारा ज्योतिर्लिंग तुम्हाला इथे पाहायला मिळतील. एक दोन तीन चार पाच बारा बारा ज्योतिर्लिंग. मित्रांनो, आपण आता बारा ज्योतिर्लिंग पाहिले. आता ह्या मंदिरात पुढच्या खालच्या माळ्यावरती आपण काय पाहायला भेटतंय ते बघूया. हो मित्रांनो, इकडे आलात तुम्हाला गजानन महाराज, स्वामी समर्थ, श्री मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, चौरंगीनाथ, नागनाथ, भूर्तहरीनाथ, रेवणनाथ आणि गहिनीनाथ हे तुम्हाला सगळे इकडे नाथ पाहायला मिळतील. ओम साईराम. हो वाव. आणि इकडे मित्रांनो तुम्ही बघाल संत ज्ञानेश्वर, इकडे सर्व संतांचा महिमा तुम्हाला पाहायला भेटेल. संत तुकाराम, संत चोखोमेळा, जनाबाई, संत कबीर, नरसिंह मेहता, मीराबाई, रोहिदास, संत एकनाथ, संत तुकाराम, संत समर्थ रामदास, संत झुलेलाल, संत रामकृष्ण परमहंस, संत जलाराम बाप्पा. तर इकडे सर्व तुम्हाला संतांचा महिमा इथे पाहायला मिळेल. आणि इकडे आहे आपलं पंढरपूरचं विठू रुक्माई. पूर्ण सात माळ्याची ही बिल्डिंग आहे आणि सात फ्लोअरवरती तुम्हाला वेगवेगळं पाहायला भेटणार आहे. ह्या फ्लोअरवर मित्रांनो तुम्हाला सर्व देवींचे अवतार पाहायला भेटतील.
आणि इकडे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला श्री शैलपुत्री देवीचं दर्शन होत आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचारिणी, श्री चंद्रघंटा, कृष्णा, त्याच्यानंतर स्कंदमाता, कात्यायनी, श्री कालरात्री, श्री महागौरी, श्री सिद्धी गायत्री आणि श्री सरस्वती या सर्व देवी मातांचं दर्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जय माता दी. आपल्याला पुढच्या फ्लोअरवरती अष्टविनायकापैकी हे आठ आपले महागणपती आपल्याला इकडे पाहायला मिळतील. सर्वात प्रथम आहे अष्टविनायक श्री मयुरेश्वर, अष्टविनायक श्री सिद्धिविनायक, अष्टविनायक श्री बल्लाळेश्वर, त्यानंतर आहे अष्टविनायक वरदविनायक, अष्टविनायकापैकी एक श्री चिंतामणी, अष्टविनायक श्री गिरिजात्मक, अष्टविनायक श्री विघ्नेश्वर आणि अष्टविनायक श्री महागणपती असे हे अष्टविनायकाचे विविध रूप आपल्याला इकडे पाहायला भेटतील. आणि त्याचबरोबर सुंदर असं एक गणपतीचं मस्त सुंदर अशी मूर्ती तुम्हाला पुढे इकडे पाहायला मिळेल. इकडे तुम्हाला गणपती बरोबरच मूषक आपल्याला इथे दर्शनास येतोय. चला पुढच्या फ्लोअरवरती जाऊया. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला दशावतार श्री मत्स्य, कूर्म, वराह, दशावतार श्री नरसिंह, दशावतार श्री वामन, दशावतार श्री परशुराम, दशावतार राम, दशावतार श्रीकृष्ण, दशावतार श्री बुद्ध, दशावतार श्री कल्की असे विविध दशावतार तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर समोर तुम्हाला तिरुपती बालाजीचं दर्शनही तुम्हाला इकडे घेता येईल. आणि चला, मला वाटतं हा लास्ट फ्लोअर आहे. पुढच्या फ्लोअरवर तुम्हाला काहीच नाही, इकडे तुम्हाला काहीच नाही भेटत आहे.
सो मित्रांनो, हे होतं आपलं आजचं जुहू येथील इस्कॉन मंदिर. त्याचबरोबर चार पावलं पुढे आल्यानंतर तुम्हाला मुक्तेश्वर देवालय, सनातन संस्कृती मंदिर हेही मंदिर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया यात्रेच्या नवीन एका भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.